आज पोहे करायचे, यांचं चाललंय इकडे पोहे साफ करणं. मस्तपैकी उन्हामध्ये कवळ्या. ही त्यांची पाठराखीण मिंचू. ए मिंचू, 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 मिंचू. मिंचू बोलेल तशी रिस्पॉन्ड देते. राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता झाली सकाळ, सकाळ झाली म्हणजे वाजले आज 11. आज उठलोय उशिरा, कारण आता सकाळी परत पाण्याचा टाईम बदलला आहे, त्यामुळे उशिरा उठणं होतं, पण होतं काम पटापट.
ठीक आहे,
तर मी इथे करून घेते पटापट पोहे, तयारी करून ठेवले. मला तेवढी कढई त्या ह्याच्यातनं काढून द्या ना, टपामधनं. काय झालं, झोप नाही झाली?
मला कॉफी दे ना. नाही ना.
नाही झाली. रात्रीचे 4ला झोपायचं, मग झोप कशी होणार? जरा
रात्री कधी 4 वाजत नाही.
पहाटे 4 वाजता
हा, मग आपल्या ब्लॉगची सुरुवात आज सायलीने केले. असं बदाम वगैरे खाल्ले. काल ब्लॉग काय जास्त आम्ही शूट केलेच नाही, बाहेर गेलोच नाही म्हणून.
बाहेर गेले नाहीत. नाही, हे माझ्याशी भांडले होते,
मग भांडल्यावर काय ब्लॉग शूट नाही करायचा?
हे करत नाहीत.
मग तुला करायला काय आलं?
आता मी काय काय करू?
काय काय करतेस?
जेवण, कपडे, भांडी.
जेवण झालं? अरे देवा.
ही वाली कॉफी छान आहे.
हा ना, तर आता मी कॉफी वगैरे पिऊन घेतो.
मी नाही पित, नाही तर सगळ्यांचा गैरसमज होईल मी कॉफी
मी पितोय, तू कुठं पिते? मी बोललो का तू पिते?
नाही सांगते ना, ते सगळे म्हणतील छान आहे म्हणजे ताई पिते की काय.
नाही पित ना.
मला नाही आवडत, पण त्याचा वास खूप छान येतो.
मग तुला मी तरी कुठं आवडतो?
क्या करे भाई, काय करायचं आता, ऑप्शन आहे का?
तर कॉफी वगैरे पिऊन घेतो आणि आपला नाश्त्याची तयारी चालूच आहे. मिंचू आपला बाहेर खेळत बसलाय.
मिंचू आता नवीनच शिकलाय झाडावर जायला.
आज आपल्याला एडिटिंग वगैरे काय नाही म्हणून आपण जरा निवांत आहे दुपारचा.
आज दिवसभर कामं हे करणार आहेत.
आता mini vlog टाकायचा आपल्याला, mini vlog एडिट करतो आणि मग अपलोड करतो. तर फ्रेंड्स, आपला नाश्ता चालू झाला आता, म्हणजे नाश्ता घेतलेला आहे. हिने नेहमीप्रमाणे आपली आलू भुजिया शेव, तिला चटपटीत खाऊस वाटतं आता, बरोबर? हा,
हो, आधीपासून आधीपासून
हे 2 तारखेपासून नवीन शो आलाय, पती पत्नी और पंगा. एवढं कॉमेडी आहे ना <laughs> काय सांगू. काल मी एकटाच बघत होतो आणि ही झोपली.
नाही तर मी अर्ध बघितलं ना.
अर्ध बघितलं तिने.
तर फ्रेंड्स, हिला डॉक्टरांनी सांगितलेलं की आपल्या बदाम आणि काजू आणि काय होतं अजून,
बदाम काजूच
आणि हे नव्हतं मध वगैरे काय नाही.
ते दुधात टाकायचं नंतर, नाही तर त्याच्याने पावडर अशी झाली तर ती दुधामध्ये मिक्स होईल.
अच्छा ओके. <laughs> तर हिला बदाम आणि काजूची पावडर करून खायला सांगितलेली.
आज तुम्ही माझ्या लेकीला बघितली नाही, काय बोलतात त्याला?
तर आपण काजू घेतलेत. ओके, हिने काजू भाजून घेतलेत ना.
हा, मी काजू भाजून घेतो.
आता हा बघा, ह्याला हे सगळं पाहिजे असं, जे दिसेल ते सगळं.
सगळ्याचा वास घेणार नाही, बाजूला होणार.
चला खाली जा, खाली उतरा. कशाला घेऊन आले याला?
केस का फुगवलेत? गारटलाय तो एसीत. आनंद झाला बघा मी घेऊन आले तर त्याला.
मिंचुनो, तू फ्रीज मध्ये का टाकलं हे?
मग कशात ठेव? फ्रीजमध्येच ते कडक राहतात ना, बाहेर हवा लागली असती.
हा बघा, हा इथं बसला आता.
<laughs> मिंचू बघा कुठं बसला.
बघ एवढं करू.
हा बाळा, दोन्ही हा मिक्स अर्धे अर्धे घ्या जरा. ए घ्या.
थांब थांब, त्याला तोडावा लागणार.
कशाला?
मग अख्खी थोडी राहणार त्यात.
मग चला तोडूया, मग आधीच तोडाय.
दे ग, मी तोडतो दे. मी आहे ना मी.
चाकूने तोडा. आता एवढा वेळ तोडत बसणार? हे बघा पिंचूबाई आज आमचं काम जेवण बनवणार आहे. पप्पाला विचार काय जेवण करू. हिचा एक ही एवढी आता आगाव झाली आमची मिंचू, आमच्या शिडीवरनं उतरता येत नाही म्हणून दुसऱ्यांच्या शिडीवरनं उतरून त्यांच्याच घरात जाते ते.
जाऊ दे, अख्खच टाकू बघू काय होतं. दुसऱ्यांच्या शिडीवर गेले, त्यांना पकडाय गेले की त्यांच्या घरात गेली.
आणि हे पकडायला गेले तर हा जेवढा दिसतो ना हा इनोसंट बाबू, तेवढा इनोसंट नाहीये.
हे जास्त नाही आलं ना?
बाळ बारीक कमी करा. अरे एकदाची बीट ज्यूसचीच वाट लावा. काय करताय, कमी करा.
काजू पण कमी करायला लागतील
तर पावडर राहायची लांब.
इथं.
खूप जास्त स्ट्रगल आहे लाईफमध्ये. कोणच कोणाचं ऐकून घ्यायला तयार नसतं नाही. Seriously, life is so difficult. त्यात तर तुम्ही लव्ह मॅरेज कराल तर अजूनच डिफिकल्ट.
पहिले एवढं करू.
हां, पण लव्ह मॅरेज केलं तुम्ही तर तुमचा जो लाईफ पार्टनर आहे तो तुमच्याबरोबर जर व्यवस्थित खंबीरपणे उभा असेल ना, तर लव्ह मॅरेजसुद्धा तुमचं खूप जास्त चांगलं सक्सेसफुल चालू शकतं.
चालू शकतं म्हणजे तुझं चाललं नाही असं म्हणायचं तुला?
माझं चाललंच आहे बाबा, फक्त या एका व्यक्तीमुळे चाललंय, नाहीतर माझ्या तेवढे पेशन्स नाही आहेत.
हा, मला वाटलं तू
मी खूप शॉर्ट टेम्पर्ड मुलगी आहे. मला लगेच राग येतो किंवा मी पटकन कोणी मला आरे केलं तर मी पटकन कार्य करते, कारण माझा तो स्वभावच आहे. मला मनात काय ठेवायला आवडत नाही, जे आहे ते तोंडावर आहे.
काजू जास्त आलं का? बरोबर आहे.
बरोबर आहे, आहे की नाही हो? त्याच गोष्टीमुळे आमच्या दोघांची पण भांडण होतात.
तर आपण आता पहिले हे एवढूशा ह्याची पावडर करून बघू.
जे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसतं की मी जेवण बनवते, नाश्ता बनवते, ते खूप कमी रेअरली असतो, पण हेच सगळं करत असतात कारण प्रत्येकासाठी प्रवास सोपा नसतो. आता हे पहिला एक्सपेरिमेंट करतायत ना. काय झालं?
आपलं इथं आता एक्सपेरिमेंट चालू आहे. पहिलं आपण आणि मग एवढं बनवलेलं
चांगला लागला तरच पिणार आहे मी. मला जर आवडलं तरच मी पिणार आहे बाबा. शी, चांगलं लागेल.
काय शी. हा मग
बदाम शेक ना.
बदामच्या काजूचा शेक. हबीबी
Come to Thane.
Come to Thane.
Habibi स्कूलला गेलाय. ती बघा, ते बघा, बघा तिला खायला भेटलं नाही वाटतं.
ए
इकडे देते, चल पेडिग्री देते, ये माझ्या बाबूला. हे बघा, कमी टाकली का पावडर?
नाही, लय टाकली उलटी.
आज बीट ज्यूसचा नंतर आता त्याला रिप्लेस करायला कोणीतरी आलं. बापरे, एवढं पिऊ.
एवढंच आहे ते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, भेटते आता. जेवणाचं काय करू, वाजले 12:30.
नो,
काय करायचं बघते आणि मग भेटते.
तर आता एक्सपेरिमेंट तर केलेलं आहे. आता बघू हिला आपण दाखवू आपण हिच्या का बोलतात त्याला ग,
रिॲक्शन.
हा रिॲक्शन नाही, म्हणजे तिचे मत म्हणजे मत घेऊ कसं लागतंय, तिचे रिॲक्शन्स बघा आता.
पहिली गोष्ट तर मला दूध आवडत नव्हतं ना हो, मी कधीच दूध पित नव्हती, पण या सगळ्या प्रसंगामध्ये मला दूध प्यायला लागतं आणि आता आवडतं पण.
हो. पी.
बाळ मला <laughs> ताकद द्या, हात धरा माझा.
हा हात धरा.
वास बघ.
ए पागल झाले का, वास घेऊन पिते. बघू कसं लागतंय, मी सांगतो तुला ते. अरे ह्याच्यात काय वास येणार अगं, काय झालं याला?
दुधाचा वास येतोय.
हा मग दुधाला दुधाचाच वास येणार ना. तुझं राहू दे, मीच पितो.
इकडे तुम्हाला गरज नाही, मला आहे.
मस्त लागतं ते, जास्त झाली वाटतं पावडर.
मग कशी लागते?
बघ ना, लय भारी लागतं. अरे भारी लागतंय.
गळ्यात नाही नाही गटागट पिणार आहे मी.
काय पागल झाले का? नाही, हळूहळू पी, मस्त टेस्ट घेत.
मिंचूला पण पाहिजे.
नको देऊ, गोड येते.
मिंचू मिचक्या मारतोय.
नको देऊ, गोड येते. चांगलंय. अम्मा ए असं का करते?
पहिल्यांदा पिते ना,
मग उलट तू काढतेस, ते उलटी काढण्यासारखं नाही ते.
अगं पाणी आलंय.
अरे पण तू उलट का काढते त्याचं?
चांगलं आहे ते.
चांगला आहे ना, नाही कुठं म्हणते, पण ते मी कधी पिलं नाही ना, पहिल्यांदा ना.
मग? अरे आम्ही काय, आमच्या आपल्या आडनाव जाधव आहे, अंबानी नाही. आपण पण
तुम्हाला जाधव असेल तरी तुम्हाला पचतं सगळं, आम्ही शिरक्यावर, आम्हाला ठराविक गोष्ट पचतात.
तू पण आता जाधव झाली, शिर्के नाही. आली मोठी आम्ही शिर्के आहोत करणारी. अरे अशी का तोंड करते? अरे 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 उलटी नको करू. अरे एवढे मेहनतीने बनवलं मी. अरे पाणी पी पाहिजे तर.
त्या लवकर पाणी.
हे काय इकडं घे, इकडचं ह्याच्यात आहे ना बॉटल्या आहेत त्या, ती ती घे ना.
पाणी कुठे आहे?
अरे ती घे ना सोड्याची.
पडेल मी तुमच्या नादात.
अरे पण काय लागलं काय तुला? म्हणजे असं घाण लागलं काय लागलं मग?
डोळ्यात पाणी आलं.
अरे पण काय म्हणजे तुझं काय मत आहे, काय झालं, काय वेगळं काय लागलं?
ती जी पावडर आहे ना ती माझ्या इथे घशात बसते.
कशी शक्य आहे एवढं चांगलं गोड लागलं?
अजून पातळ बनवायला पाहिजे.
अजून पातळ, अजून बारीक.
पातळ
काय पातळ?
ज्यूस कसा बीटचा ज्यूस एकदम
मग कमीच पावडर टाकावं लागेल एकदम. मग एकदम कमी पावडर टाकावं लागेल आपल्याला.
ते प्या बाळ.
ऑलरेडी ह्याच्यात म्हणजे हे मिल्क शेक नाही, ते थिक शेक ना होणार, मग ते साधं हे होणार. जे तू हे आणतेस ते गव्हर्नमेंटची पावडर आहे ती अशी एकदम कमी टाकतेस मग?
नाही पण ती एवढी पातळ नाही होत. त्यात दूध केवढं टाकते मी, एक प्लेट दूध टाकते, एक ग्लास दूध टाकते.
मस्त लागतंय. लोकांना इथं काजू बदाम खायला भेटणार, या पोरीला दुधातनं भेटते, त्यात पण ती उलट्या काढते. आता काय करायचं?
मी स्ट्रॉने पिल बाळ, स्ट्रॉने बाळ, मी स्ट्रॉने पिल.
हा बा आला भेटला लसूण खायला. हा ठीक आहे चालेल.
मला स्ट्रॉने पिता येईल. असं गोल्ड घेतले तर मला ते नाही जात.
आधी आता काय गाढवाला गुळाची चव काय मस्त तर लागते, पण
बापरे, माझ्या उलटी सगळी गळ्यात आलेली
उलटी करायचीच नव्हती पहिली गोष्ट. आपल्याला हे करायचंय mini vlog. मी mini vlog एडिट करतो लगेच आणि मला लगेच अपलोड करायचं आहे. 1 वाजायला आला, 12 ते 1 मध्ये मी टाकतो. आता वाजले 12:45, तर मी पटकन एडिट करून घेतो आणि तुम्हाला लगेच जेवणाचं काय करायचं ते विचारून भेटतो. तर फ्रेंड्स आपलं जेवण वगैरे झालंय, तर आमचं डिस्कशन चालू होतं. आता 7वा मंथ, 7 मंथच चालू आहे ना? हां, तर 7 मंथ चालू आहे. मग आमच्या इकडे 7 मंथमध्येच डोहाळे जेवण असतं.
सगळ्यांकडे.
अच्छा, सगळ्यांकडे असतं. ओके, तर सगळ्यांकडे म्हणजे डोहाळे जेवणाचा.
हा, 7th month, 7व्या महिना एक गरोदर स्त्रीसाठी तिचे सगळे डोहाळे पूर्ण करण्यासाठी असतं. हा, म्हणून ते एक डोहाळे जेवण ठेवतात.
ओके, तर आमचं ते फंक्शन
माझा नवरा माझे डोहाळे पूर्ण करणार आहे.
आमचं ते फंक्शन जवळ आलंय म्हटल्यावर मग म्हणजे आता काहीसेच दिवस आहेत, मग त्याच्यावर आमचं दोघांचं डिस्कशन चालू आहे नक्की म्हणजे काय घरात करायचं, बाहेर हॉलमध्ये करायचं. जर घरात केलं तर कमीमध्ये होईल, हॉलमध्ये केलं आपलं किती बजेट होईल.
घरामध्ये बजेटपेक्षा घरात केलं तर माणसं जास्त बसू शकत नाही, येऊ शकत नाही. आणि हॉलवर, हॉल मीन्स हॉलमध्ये नाही, कुठेतरी स्पेसिफिकली एक चांगलीशी जागा बघून, देवाचे मंदिर वगैरे बघून तिथं केलं तर लोकांना येऊन जाऊन उठून बसून मलाही आणि ह्यांनाही व्यवस्थित सगळीकडे बघता येईल अशा ठिकाणी.
हिचं पण तर बरोबर आहे, हे तर आपलं पहिल्यांदाच होणार आहे म्हटल्यावर मग काहीतरी चांगलं झालंच पाहिजे ना. म्हणजे ओव्हरऑल असं की हां हे झालंय आपलं, म्हणजे तिचं पण म्हणणं बरोबरच आहे. विचार चालू आहे आमचा की कुठे असं एका स्पेसिफिक म्हणजे ह्या आपलं घर तर एवढूसच आहे, आपलं घरात तर होणं शक्य नाही, मग कुठंतरी दुसरी ठिकाणी जिथं जागा जास्त असेल, माणसं वगैरे येतील, त्यांना बसायला वगैरे जागा असेल.
बसायला जागा म्हणजे बोलता येणार नाही, म्हणजे एवढ्याशा जागेमध्ये आपल्या दोघांची तर आता बघा मी या घरात राहते ना, तर मला सगळं माहिती आहे. मग त्यावेळेला माझी मदत कोणी घेऊ नाही शकणार, कारण मी स्वतः त्या फंक्शनचं म्हणजे हे आहे, काय म्हणतात त्याला, हा पार्ट आहे महत्वाचा.
पार्ट आहे.
मग ते बाकीचं कोण करणार आणि एवढ्याशा घरामध्ये फिरणार कोण आणि कसं फिरणार? साधं करायचं म्हणलं तर मग असं तर असेल तर आम्ही दोघंच एकमेकांचं आणि मम्मींना वगैरे सांगतो बस झालं चालेल आपल्या आपल्या कुटुंब. पण एक मला पण वाटतं ना की माझा पण कार्यक्रम एक थोडासा चांगला व्हावा. चांगला मीन्स मला म्हणायचं नाही की तो मोठा व्हावा, ती माझी पण अपेक्षा नाही आहे, पण थोडासा तरी चांगला व्हावा म्हणून मग आमचं डिस्कशन चाललंय. तर आम्ही एका मतावर येईना झालोय.
<laughs> चाललाय आता बघू, विचार चाललाय आता आहेत म्हणजे आता जास्त दिवस नाही राहिलेले, आता एक 1 and 1/2 week राहिलेत फक्त.
1 वीकच बघूया.
बघू आता तयारी तर म्हणजे पहिलं तर आता घर पहिले साफ करायचं, मेन गोष्ट तर घर साफ करायचंय. <laughs> घर वगैरे साफ करायला घ्यायचंय आता, बघू कसं जमतंय काय नाही.
जर बाहेर केलं ना तर मग घर मग मी आरामात साफ करेन.
अच्छा, अरे पण बाहेर गेलं का तू तिथनंच तशी जाणार ना मम्मीकडे राहायला?
मग घरात मी मम्मीकडे एक दिवस जाणार आहे फक्त.
<laughs> 2 दिवस म्हटलीस.
तेच ते एकात 2 दिवस, एखादा वाढला तर, नाही तर परत माझ्या मी घरी.
हा.
एवढ्या महिन्यात मी माझं लग्न होणे किती वर्ष, आता वर्ष दीड झाले, 2 वर्ष होते तील ना, पण मी माझ्या मम्मीकडे एक रात्र राहिली नव्हती. फक्त आता मध्ये आपण मी 10 दिवस मम्मीकडे राहिली होती. मलाही नाही आवडत मम्मी आवडत नाही असं म्हणत नाही, काहीतरी परिस्थिती असते, मजबुरी असते की यावं लागतं मला इथे. किती पण तब्येत ठीक नसून असो, किती मोठा त्रास होत असेल तरी यावं लागतं.
तर बघू काय होतंय काय नाही ते इथं तुम्हाला समजतच राहील की कसं काय करणार आहे ते आम्ही.
आणि करणारा पण आम्ही दोघंच आहोत, कोणी करणारा आम्ही दोघंच आहोत.
सध्या ते पण आहेच.
कोणी अजून असं मनावर घेऊन कोणी आम्हाला विचारत नाही तर हे आम्ही करू का किंवा हे तुम्ही करता का. मग आता करायचं दोघंच आहे. आता मी तर पूर्ण व्यक्ती आहे पण माझी एनर्जी हाफच आहे, ते एकटे माणूस काय काय करणार. म्हणून मग थोडं आत्तापासूनच तयारीला लागायचं ठरवलं आणि हळूहळू हळू काय काय लागतं ते आपलं घरात ठेवून, म्हणजे एंड टायमाला ना त्यांची धावपळ नको आणि मग एकमेकांवर दोघांची चिडचिड नको.
हो. तर फ्रेंड्स, दुपार आपली येऊन गेले, संध्याकाळ झाले आता. मस्त चहा वगैरे घेतला पिण्यासाठी. आणि आमची बायको हिला पोह्यासोबत इतकं ऑब्सेशन आहे की तिने चहातनं पण पोहे घेतलेत.
त्याला काय झालं?
चहातून कोण पोहे खातं? आ कोण आवडतं?
आवडतं मला चहातनं पोहे खायला.
हां
तुम्हाला देऊ?
नाही काही, मी बिस्किट खातो, मी बिस्किट खातो.
भूक लागली ना.
तर फ्रेंड्स, सायली गेली मम्मीकडे. ॲक्च्युली तिला छातीमध्ये थोडं पेन होत होतं म्हणून मग तिला जेवण वगैरे बनवलं जमलं नसतं. आणि आपल्याला पण म्हणजे तिने बोलली की जाऊ दे तुम्ही पण आरामच करा, म्हणून मग मम्मीकडे गेली ती जेवण वगैरे म्हणजे असं सगळं काय काय आहे बनवण्यासाठी. तर आपण पण आता तिकडेच चाललो आहे तिच्या मम्मीकडे जेवायला. ती आता तिथे आहेच, तिचा फोन आलेला मला की या लवकर आणि जेवून घेऊ. बघू आता तिकडे लाईट वगैरे कशी आहे काय आहे, तिथे व्हिडिओ काढता येतात का. आणि त्यांच्याकडे थोडं लो लाईट आहे ना, म्हणजे बल्बचा उजेड एवढा येत नाही, फक्त बल्ब आहे, मोठं घर आहे, एवढं लाईट येत नाही. मग आता चाललो तिच्या घरी, तिकडे आपण जेवू. तर फ्रेंड्स, आपण जेवण वगैरे आलो आहे तिच्या घरी. काय म्हणजे आपण लाईट्स तर बरोबर नव्हत्या, बघू आपला मोबाईल अपग्रेड करता येतो का, कारण की मोबाईल अपग्रेड केल्यावर ठीक आहे, मग लाईट लो लाईटमध्ये पण व्हिडिओ निघू शकतात.
मम्मीचं पण घर अपग्रेड केलं पाहिजे मला.
<laughs> मम्मीचं घर अपग्रेड केलं पाहिजे बोलते. <laughs> मम्मी व्हिडिओ बघत असाल तर बघा तुमची पोरगी काय बोलते. <laughs> तर जेवण वगैरे आलोय आणि येताना दोन पार्सल घेऊन आलोय. हाय.
हाय.
आणि आपला मिंचू इथं बसलाय आणि सायली आतमध्ये कामं करते. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल त्यासाठी धन्यवाद. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.